अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या अध्यात्मिक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा एक शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समस्या दूर होतील, तुमच्या आर्थिक अडचणी संपतील. कारण हा मंत्र खूप शक्तिशाली आणि चमत्कारी आहे. भक्तांनो, तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा टिकत नसेल तर तुमचा व्यवसाय बंद आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही, तुमच्या मेहनतीला यश येत नाही, तुम्हाला स्वतः काहीतरी मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमचे काम अपूर्णच राहते. नोकरीसाठी प्रयत्न करत आहात पण त्यात यशस्वी होत नाही, तर मग आता अजिबात काळजी करू नका. स्वामींचा हा मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तर आता हा मंत्र मोठ्या भक्तिभावाने श्रवण करा. आपल्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार या आशेने हा मंत्र श्रवण करा. स्वामी माऊली तुमचे गाऱ्हाणे नक्की ऐकतील, तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करतील. स्वामींवर श्रद्धा असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करून आपली इच्छा कमेंटमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या समोर व्यक्त करा. स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. भक्तांनो, थोडा धीर धरा आणि हा व्हिडिओ पाच जणांना शेअर करा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. भक्तांनो, तुम्हाला मी या मंत्राचे एक रहस्य सांगते. भक्तांनो, गेले काही वर्ष मी खूप गरीब होते. माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट होती. मला पैशाची खूप गरज होती. मी खूप प्रयत्न करत होते. माझे स्वप्न होते स्वावलंबी व्हायचे, पण मला यश येत नव्हते. त्यामुळे मी खूप अस्वस्थ होती. मला काय करावे हे समजत नव्हते. तेवढ्यात मला हा चमत्कारी मंत्र मिळाला. भक्तांनो, तुम्हाला सांगते की या मंत्राने इतका मोठा चमत्कार माझ्या जीवनात केला. आता माझ्या आनंदाला तोड नाही, उत्तर नाही. आता माझी मुलं बाळ आणि मी खूप सुखी आहे.
फक्त या एका चमत्कारी मंत्राने मला भरपूर पैसे आणि संपत्ती मिळाली. माझे स्वावलंबी होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. माझ्या व्यवसायात खूप भरभराट झाली. म्हणून मी या मंत्राचे रहस्य तुमच्यासमोर उघड करत आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. भक्तांनो, हा मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका. मी तुम्हाला हमी देते की या मंत्राने तुम्हाला भरपूर पैसे व धन मिळेल. जर तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर मंत्र हा पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करावा, अर्धावट सोडू नये. मंत्र जर अर्धावट सोडला तर तुम्हाला या मंत्राचा काहीच लाभ मिळणार नाही. भक्तांनो, जर तुमच्या घरातील पैसा टिकत नसेल, व्यर्थ खर्च होत असेल, तर पैसा शिल्लक राहत नसेल, तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईलवर श्रवण करा. भक्तांनो, आम्ही आधीच सांगतो की जर तुमचा यावर विश्वास नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आता सोडून जाऊ शकता. भक्तांनो, जर या मंत्रावरील पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून हा मंत्र पूर्ण मनाने ऐकला तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. चला तर जास्त वेळ न लावता मंत्राला सुरुवात करूया. मंत्र हा पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण केल्याने लाभ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. चला तर मंत्राला सुरुवात करूया.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा.
ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो श्री स्वामी समर्थाय धनं देहि द्वापय स्वाहा। ॐ नमो।